खरंच मुली सुरक्षित आहेत का? खरंच स्त्रिया सुरक्षित आहेत का? या एक दोन आठवड्यामध्ये अशा कितीतरी अत्याचाराच्या केस समोर येतात. याचे कारण काय? या नराधमांना कायद्याची कसलीच भीती राहिली नाही. आणि काय करतंय आपलं प्रशासन? काय चाललं आहे हे आपल्या देशात? लेकी बहिणींनी कोणावर विश्वास ठेवावा हेच कळत नाही. नमस्कार. तर बदलापूरनंतर एक अशीच घटना समोर आली आहे. ती घटना नात्याला काळीमा फासणारी आहे. बदलापूरची घटना होईपर्यंत आठवडाही झाला नाही तोवर आणखी एक बातमी समोर आहे. कोल्हापूरमधील शिये या गावात दहा वर्षाचा मुलीचा मृतदेह आढळून आला. मुलीच्या घराजवळच असलेल्या शेतामध्ये हा मृतदेह आढळून आला. नंतर या मुलीबद्दलची माहिती समोर आली आहे. मुलीचे आई वडील मुलीला नातेवाईकाच्या घरी ठेवून कामावर गेले होते. सध्याची परिस्थिती पाहता आई वडिलांना काळजी वाटली व नातेवाईकाच्या घरी ठेवले व लक्ष ठेवण्यास सांगितले होते. नंतर जेव्हा संध्याकाळी आई वडील घरी आले तेव्हा मुलगी दिसली नाही, त्यामुळे ते काळजीत पडले होते. जेव्हा नातेवाईकाकडे चौकशी केली तेव्हा मुलगी खेळायला गेली, तेही न सांगता असं म्हणत टाळाटाळीचे उत्तर त्याने दिले. घरच्यांनी तिला खूप शोधलं. त्यांना वाटलं आजूबाजूला कुठेतरी खेळायला गेली असेल म्हणून त्यांनी खूप शोध घेतला. नंतर स्थानिक गुन्हा शाखेचं पथक, पोलीस आणि डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली. डॉग स्क्वॉडला तिच्या वापरणाऱ्या फ्रॉकचा वास दिला व नंतर डॉग स्क्वॉडने घटनास्थळ दाखवलं. त्या ठिकाणी मुलीचा मृतदेह मिळाला. पोलीस तपासात उघड झालं की त्या दहा वर्षाच्या मुलीचा लैंगिक अत्याचार करून तिचा खून झाला आहे. नंतर पोलिसांना शेताकडे जाणाऱ्या रस्त्याचे C C T V footage मिळाले व त्यामध्ये मुलीसोबत एक काळी पॅन्ट घातलेला व्यक्ती दिसून आला. पोलिसांनी सेम वर्णाच्या सहा व्यक्तींना ताब्यात घेऊन तपास सुरू केला. पोलिसांना अगोदरच नातेवाईकावरती डाऊट होता. नंतर पोलिसांच्या खाक्या मिळताच नातेवाईकांनी स्वतःचा गुन्हा कबूल केला. संध्याकाळच्या चार ते सहाच्या दरम्यान हा गुन्हा घडला. मुलीवर अत्याचार केल्यानंतर जोरात रडल्यामुळे तिचा गळा दाबून खून करण्यात आला. एकवीस ऑगस्टला मुलगी दुपारपासून बेपत्ता होती व पोलिसांनी डॉग स्क्वॉडच्या मदतीने शोध घेतल्यावर तिचा मृतदेह आढळला. त्याने मुलीच्या घरच्यांना धक्काच बसला. खरंच काय चूक होती त्या दहा वर्षाच्या लहानग्या मुलीची की तिला एवढी मोठी शिक्षा भेटली? किमान सरकारने आता तरी जागं व्हावं आणि आता तरी मुलींच्या सुरक्षा वाढवाव्या. अशा नराधमांसाठी कठोरात कठोर कायदा येण्याची गरज आहे. धन्यवाद.